अभय विद्यालयात स्वच्छ सर्वेक्षण अभियान कार्यक्रम. अभय युवा कल्याण केंद्र धुळे संचालित अभय माध्यमिक विद्यालयात सात जुलै रोजी महानगरपालिका धुळे यांच्यातर्फे स्वच्छ सर्वेक्षण अभियान व वसुंधरा वाचवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक बापूसाहेब संजय पवार होते. प्रारंभी एम ए पाटील सर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर मुख्याध्यापक बापूसाहेब संजय पवार सर यांच्या हस्ते महानगरपालिका स्वच्छ सर्वेक्षण अधिकारी आनंद मगर सर व त्यांचे सहकारी यांचा सत्कार करण्यात आला. आनंद मगर यांनी स्वच्छ सर्वेक्षण आणि वसुंधरा वाचवा याविषयी सविस्तर माहिती देऊन स्वच्छतेविषयी जाणीव जागृती निर्माण केली. कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकेतर वृंद आणि विद्यालयातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद यांनी सहकार्य केले.